नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पशुपालनामध्ये महत्त्वाच्या असणाऱ्या उपचारावर माहिती घेत आहे. जनावरांच्या दुग्ध व्यवसायातून जर फायदा कमवायचा असेल तर त्यासाठी चारा उत्पादन घेणं महत्त्वाचं आहे आणि सर्व जनावरांना चारा हा योग्य प्रमाणात जर दिला तर आपण दुग्ध व्यवसाय फायदेशीर करू शकतो. त्यासाठी आपण जनावरांच्या आहारामध्ये हिरव्या चाऱ्याचं प्रमाण वाढवण्यासाठी मुरघास करण्याची प्रक्रिया राबवली पाहिजे. यासाठी आपण खड्डा पद्धत आणि पिशव्यामध्ये मुरघास तयार करू शकतो. बंदिस्त खड्ड्यामध्ये प्राणवायू विरहित वातावरणात सूक्ष्म जंतूची मोठ्या प्रमाणात वाढ होऊन त्यामध्ये आंबवण प्रक्रिया हो पूर्ण होते, त्या अवस्थेत मुरघास असे म्हणतात. आणि तशा पद्धतीचा चारा जर जनावरांना दिला तर जनावरांच्या आहारामध्ये हिरव्या चाऱ्याचं प्रमाण वाढून आपणाला दूध व्यवसायामधून फायदा मिळू शकतो. या मुरघासापासून आपणाला कोणकोणते फायदे होतात? हिरवा चारा नसेल तर टंचाईच्या काळामध्ये हिरवा चारा म्हणून मुरघास वापरता येते. जास्तीत जास्त चाऱ्याची विल्हेवाट चांगल्या प्रतीने होत असल्याने जनावरांची चाऱ्याची नासधूस करत नाहीत. कमी जागेत जास्त चारा साठवता येतो. चारा उपलब्ध असणाऱ्या मुरघास कोणत्याही हंगामात बनवता येतो. उन्हाळ्यात मुरघास दु दुभत्या जनावराला घातल्यामुळं आपल्या दुभत्या जनावरांचं दूध क्षमता टिकवून ठेवता येते व जनावरांचे आरोग्य नीट राहण्यास मदत होते. मुरघास ही दुग्ध व्यवसायामधील अतिशय महत्त्वाची प्रक्रिया आहे. जर आपण योग्य पद्धतीने मुरघास केले तर आपणाला या मुरघासापासून जनावरांच्या चाऱ्याचा खर्च वाचवता येतो व आपल्या जनावरांच्या दुधाचा फायदा घेऊन आपण नफा कमवू शकतो. धन्यवाद.